आज बघा सकाळ सकाळचं आमचं काम दळण नीट करायचं. 2-3 दिवस झालं पावसानं काय दळण बाहेर असल्यामुळं तर हे धान्य बाहेर होतं ना कणगीत, पावसामुळं कधी उघडायचं येत नव्हतं. आणि पाऊस बी थोडा सुद्धा तासभर सुद्धा उघडत नव्हता किंवा अर्धा तास बी उघडत नव्हता. पीठ संपलंय कालच्यान पीठ, म्हणून आता काढलं दळण. म्हणलं सकाळ सकाळी पारी काढून बी आणि दळून बी आणायचं. आज जरा पावसानं उघडी दिली आहे. दळण बी दळून परत मळ्यात जायचं आहे. आज आलं जाया तर जायचं मळ्यात, नाहीतर मग तिकडं मळाला शरड हे लागते ती. आमची शरड बांध
मळ्यात जायचं नाही, वड्याला पाणी आलंय.
आलंय की, पण त्याच्यातनं बी चालत जरी जाय आलं तरी जाऊया की, त्याला काय होतंय. तर नाही येणार जायला, तर नाही येणार जायला.
हा. नाही येत.
मळ्यात नाही गेलो ती करमतच नाही, किती बी मग हे असू दे. मळ्यात गेलो तर बरं वाटत, नाहीतर नुसतं जाऊन तिथं काय काम करायला येणार नाही काय नाही, कारण सगळं पाणीच आहे त्यात, पाणी चिखल सगळं आहे. पण आपलं हेलपाट एक घालून यावं, डाळिंबे कसं आहे काय बघून, काय अपेक्षाच नाही ते आता. काय
वर शेव गेला आता वाट.
आता अपेक्षाच नाही त्या, काय शेवग्याच्या नाही त्या, डाळिंबाच्या नाही त्या, मकाच्या नाही त्या, अपेक्षा सोडून दिल्या आता पाक. हाय ह्याच्यात समाधान मानायचं, गपचूप बसायचं, काय अपेक्षा नाही त्या आता डाळिंबाच्या. आलेल्या हातात तोंडाला पीक आल्याला गेले, त्यामुळे आता डाळिंब तर कशावर ना. आता आठवडा झालं मळ्यात जायला नाही, आठवड्याच्या वरच जायचं आलं नाही मळ्यात, त्यामुळं अपेक्षा सोडली डाळिंबाची. परत मकाची, मका तर हाय अशी पाण्यातच बुडून गेली. आणि शेवगा तर मग बोलूच नका, शेवग्याला फुलं लागायला लागली. मी मागच्या एक 4-5 दिवसात गेलती शेवग्या जरा जरा माळाला असल्यामुळं बघाय गेलती, फुलं लागायला लागलेली माळाला.
फुले लागली तिला.
आता काय पण असा जरा हेच झालाय, असं ही जडल्यावानी झालाय शेवगा.
होय.
काय नाही, आता ही उन्हाळी पीक काय येईल ती तीच येईल, ह्या पिकाची काय अपेक्षा पण नाही. आणि आता फुकाट राबायची बारी आहे त्या मळ्यात, ती वैरण बाहेर काढायला, ती ही पुढचं पीक तर कसं घेईल, ते काढलं पाहिजे ना बाहेर.
वापसा येत ना महिनाभर आता.
वापसा येत नाही पण ते बाहेर काढलं पाहिजे की मका.
तर आता पाऊस उद्यापासून बंद व्हायचं म्हणते, पंजाब बड्डन कसं ते पण.
मळ्यात वास सुटला असेल नुसता त्या भिजलेल्या मकाचा.
महापूर ही बेकार आलता बारशे लाग.
लय नुकसान, अति नुकसान झालं.
आता हे दळण न्यायचं म्हणलं तर 4-5 किलोमीटरावरनं जावं लागतंय.
7.
7 किलोमीटर पडतंय आम्हाला जायला दिघंचीला, कारण मधनं वाटच नाही. आता 1-2 किलोमीटर आहे मधनं, तर वाट नाही तिथनं. आता 7 किलोमीटरवरनं जायचं, नाही इलाज आहे, काय करायचं.
आज पाऊस उघडत वाटलं, असं काय थोडं ऊन पडलं, आता सगळं आबाळ झालेलं आहे.
लय लय डोकं खाल्ले पावसानं, कधीच असला पाऊस नाही कधीच.
नाही पाऊस पाहिजे लाग, डोकं खाऊ दे 1 तास 2 तास, एक आठवडाभर खाते परत ना उन्हाळा लागला मी परत म्हणणार पाऊस कधी पडते.
नाही पावसानं लिमिट धराय पाहिजे.
लिमिट धरली का आता? तळं भरूचं थांबलं होतं ते, तळं भरलं की आता संपलं की आता उद्यापासून बंद होती पाऊस.
होय, कुठं जायचं उद्यापासून?
कडक ऊन समुद्रावर जाणार आहे.
पडलं तर बरंच होईल, कडक ऊन पडलं तर बरंच होईल.
पिव दार लाव की. ज्वारी बघा आता ह्या वर्षी ज्वारी पेरायचं आमचं चालू आता होणार आहे. गेल्या वर्षी ज्वारी आहे.
पण ज्वारी पेरायला ह्याच दिवसात पेरते हो.
सप्टेंबर ऑक्टोबर पेरते.
ऑक्टोबरला पेरते, पण महिनाभर हीच येत नाही,
कापसा
वापसाच येत नाही, मग ज्वारीचा हंगाम जातो या.
गेल्या वर्षी अगं वापशा ज्वारी फिरली.
माळाव पेरूया ज्वारी.
ज्वारी एक नंबर सोन्यागत दिसते ना.
मोत्यावानी येतं, मोत्यावानी दान, मोत्यावानी दान आहेत.
हा आहे का नाही?
काय आता नशिबात मला देवी.
मालदंडी आहे. खडीबिडी अजिबात काय नाही असतील.
काय नाही नाही काय नाही, ते कसपाठी याचायला लागते ती खडं नाही तर.
खडं काय नाही, स्वच्छता आपण केली ना. बाजरीत राहतात खडं, पण ह्यात राहत नाही.
खडं नाही, बाजरीत ते डुंब असतात त्यामुळं असते. मी ह्यात वतायला लागलेली. आपलं कसपाठी निघून जातं म्हणून चाळणीत नीट करते, सुपात नीट करायचं ते म्हणलं आता असू द्या.
तागड घाण खाली पडते.
हा, ठीक आहे, अशी फपूट आहे, दुसरं काय नाही. ज्वारीच असतं ही ते या.
होय.
मला कपडे धुया जायचं आहे अजून वड्याला, पण काय माहिती गेल्याशिवाय तर कळत किती पाणी आहे किती नाही.
नाही, कमी आला असेल आता.
आला सगळं दगड तर उघडी झाली पाहिजे ती.
रात्री पाऊस नाही झाला.
चिटचिट झाला की पण वर तिकडं जिकडून पाणी येतं तिकडं झालं असेल की.
नाही का आला? हां.
वर झालं असेल, इथं नाही पण तिकडं झालं असलं म्हणजे येणारच पाणी. आणि पाणी कसं आहे चालूच आहे, माळाला पाणी नुसतं ह्याच्यावर चालू आहे वड्याला.
एक नंबर ज्वारी बघा दिशी. पेरा
हायब्रेड निघालंय सगळं, पण आपलं हे आमचं घरची ज्वारी आहे ती पेरलेली.
आहे का नाही? पुरी गेल्या त्या ते माळा करायला.
कर्म नाही काय मळ्यात ही नसल्यामुळं काय कर्म नाही मेन म्हणजे.
होय.
एक कर कर कष्ट करायचं, काय हातात नाही आणि पदरात नाही काय नाही. ते बी एक बी पीक नाही, जेवढे केलेले पीक तेवढे सगळे पाण्याखाली. डाळिंब तर अशीच मोठी झाली ती. पण आता कुजवा लागलाय काय बाय डाळिंबांना, असं लागलाच असणार आहे, कारण आठवडा 2 आठवडे झाले फवारच नाही त्याला.
हम्म.
आणि पावसाने खराब पण होते ती लगेच. आणि त्यात रान पण असं हे जाईन आमचं चिखलाच.
ते पाय हे झाले सगळं.
ते काय माळा रान नाही, माळा रानाला कसं वापसा लगेच येतो, त्यामुळं बागाला त्याच्याशी काय धोका नसतो.
हम्म.
पण हे आमचं कसं काळं रान आहे बागाचं, त्यामुळं लय भ्याय त्या.
बरोबर.
आणि पाणी तर हटतच नाही त्यातलं.
आता काय कर, पटापटा पटापटा नीट कर. मी आणा दळण घेऊन जातो.
दळण दळून आणा, मग जाऊ आपण मळ्यात दोघं जण. बघू हलावा मळ्यातली तर कसं आहे काय. आलं फिराय तिथं तर मारू एखादा फवारा, नाही आलं तर येऊ आपलं मोकळं घरी.
हम्म.
चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.